Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
एकंदरीत आज अ, महाराष्ट्रामध्ये संतप्त मराठा बांधवांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण बघू शकतो. जागोजागी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार प्रत्येक ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांकडून रास्ता रोको करण्यात येत आहे. आज आष्टी येथे आपण मराठा बांधवांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
आज अ, आष्टी येथे मनोज मनोज जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा आंदोलनाचा भाग म्हणून महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांनी मराठा आरक्षणाची जी मराठ्यांची मागणी होती त्या मागणीला बगल देऊन मराठा समाजाची जी फसवणूक केलेली आहे त्या फसवणुकीचा निषेध म्हणून आज आष्टी येथे आम्ही रस्ता रोको केलेला आहे. आमची महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र शासनाला या रस्ता रोकोच्या माध्यमातून एकच विनंती आहे की त्यांनी मराठा आंदोलन आंदोलकांची जी मागणी आहे की मराठा आरक्षणामध्ये सगळे सोयरे या शब्दाचा समावेश करून मराठा समाजाला आरक्षणाची आरक्षणाचा लाभ द्यावा, या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली यांच्या आदेशाने आम्ही आष्टी येथे आज रस्ता रोको करत आहोत.
आज आष्टी या ठिकाणी सगळे सोयरे या अंमलबजावणीसाठी सब सकल मराठा समाजाचे पूर्ण स्वयंसेवक या ठिकाणी दादांना पाठिंबा म्हणून या ठिकाणी बसलेले आहेत. अत्यंत दुर्दैवी विषय आहे हा. महाराष्ट्र राज्यामध्ये या बहुसंख्य मराठा समाजाचे आमदार असतानाही समाजाचे हाय हाल होत आहेत. ही खूप दुःखद गोष्ट आहे आणि याच्यातून आम्हाला कळालं की जे आम्ही आतापर्यंत विधानसभेमध्ये पाठवले होते सर्व पक्षीय मराठा आमदार हे सगळे या ठिकाणी नामर्द निघले. हे समाजाच्या कुठल्याही कामी आले नाही. ही अतिशय खेदजनक बाब आहे. त्यांना मराठा म्हणायची सुद्धा आम्हाला आता या ठिकाणी लाज वाटत आहे.
या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय जरांगे पाटलाच्या आदेशानुसार अकरा ते एक असं जो रस्ता रोको आपल्या मराठा आरक्षणासाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने आम्ही आष्टी येथे सर्व सर्कलमधील प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्वसामान्य विद्यार्थी येथे आंदोलनात सहभागी झालेले आहेत. या आंदोलनादरम्यान आम्हाला एकच खेदाची गोष्ट सांगावं वाटते की आज या समाजाची एवढी वाईट अवस्था आहे, एवढी समाजाची वाईट अवस्था असताना सुद्धा आपले समाजाचे जे माननीय आमदार असतील, खासदार असतील, कोणीही समाजाच्या बाबतीत कोणीही असा बरं शब्द सुद्धा काढायला कोणी तयार नाही. या समाजाला, या राजकीय नेत्याला एवढं कशाचंच प्रेशर आहे. आणि सर्वसामान्य माणूस जरी आज सर्व या जरांगे पाटला सोबत असला तरी पण या राजकीय नेत्याला नेत्याला काय एवढं कोणाचं भेव पडलंय, काय यायला प्रॉपर्टी जपवायच्यात कुठं आणि काय यायला वाटतंय. अरे शेवट तुम्ही काही जरी झाला तर तुम्ही जातीसाठी एक वेळेस तरी समाजाला थोडी साथ घालून जातीच्या आरक्षणाला आपण तुम्ही काही कायद्याच्या चौकटीत कसं बसल यासाठी सर्व या भाडखाऊ राजकारणी आमचेच, बाकीच्या समाजाला अजिबात दोष द्यायचा नाही. आमचे बारबापे निघालेत. आमची एका अवलाद जातीची जर अवलाद असती तर ती आमच्या आंदोलनात उतरली असती. ही काही ना काहीतरी भेसळ असल्याशिवाय असं शक्यच होत नाही. ज्याच्या रक्तात मराठ्याचं रक्त असल तो माणूस, तो अधिकारी, तो आमदार, खासदार या पोट तिडकीने बोलन, परंतु बाकीच्या समाजाला आम्हाला कोणालाच आमचे धड नाहीत ना. आमचे धड नसल्यामुळे ही सगळी परिस्थिती रोडवली. आज शेतकऱ्याचा प्रश्न असेल, आरक्षणाचा प्रश्न असेल, कुठलंही आंदोलन असू द्या, सरकार दडपशाही करून या दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही सर्व या आंदोलनात सहभागी होऊन, मनोज पाटील जरांगे यांच्या आंदोलनात सहभागी होऊन आष्टी पोलीस प्रशासनाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. एक मराठा, जय जिजाऊ, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी.
जरांगे पाटील, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, सगळ्या सोयऱ्याची कायद्यात करून अंमलबजावणी.
रामेश्वर आसारामजी देशमुख, राहणार कराळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. आम्ही इथे आष्टी येथे पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तरी आष्टीच्या <clears throat> police निरीक्षकांनी आम्हाला रस्त्यावरून बन बसू दिलं आम्हाला त्यांनी, कारण की त्यांनी सरकारने त्यांच्यावर दबाव आणला आणि त्यांनी आम्हाला रोडवरून उठवलं. याच्यामुळं आमचं आंदोलन मोडीत काढलं यांनी पोलीस पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी. माझी सरकारला एवढीच एक, शासनाला माझी एक एवढीच कळकळीची विनंती आहे की तुम्ही असं मोडीत काढताना, आज काढताना, उद्या काढताना, पण एक ना एक दिवस आम्ही असं आंदोलन करू. आमच्या मनोदान सांगितलेलं आहे, येणाऱ्या तीन मार्चला अख्खा महाराष्ट्र बंद करणार आम्ही, ते अख्खा महाराष्ट्र बंद करणार आहेच. पण माझी सरकारला एवढीच विनंती आहे आणि आमदारला पण, अहो आमदार असे का मराठीचे का तुम्ही आमदार? तुम्ही सगळे सोयऱ्याची म्हणले होते आम्ही अंमलबजावणी करतो, हे आमचे परतूरचे आमदार. अहो आमदार म्हणला आम्हाला लाज वाटेल तुम्हाला, तुम्ही आमच्या गावात या मतदान मागायला तेव्हा तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. कारण की मी साधारण एक मतदार आहे म्हणून म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जेव्हा करायला द्या का तेव्हा तुमची पहिली गाडी अडवायला मी समोर राहणार रामेश्वर देशमुख. तुम्ही आमच्या कार्यालयात येऊनच दाखवा आणि मतदान मागून दाखवा तुम्ही. माझं जाहीर आव्हान आहे तुम्हाला, तुम्ही कारण की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तुम्ही केली नाही. तुम्ही म्हणले ते आम्हाला अंमलबजावणी करू, तुम्ही केली नाही. तुम्ही का केली नाही? की तुम्हाला का वरून सरकार पैसे दिले का तुम्हाला? का तुमचं का पद काढायला? तुमचं पद आमच्यामुळे भेटलेलं तुम्हाला पद का सरकारमुळे नाही भेटलं तुम्हाला पद? पद आमच्यामुळे भेटलं तुम्हाला. आमदार तुम्ही कोणामुळे झाले? की आमच्या सर्वसामान्य जनतेमुळे आमदार झाले तुम्ही. याच्यामुळे तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी आणि आमच्या मराठा बांधवाला अर्धी आष्टी पोलीस स्टेशनला फोन लावून आमच्या मराठा समाजाला आंदोलन मोडीत काढण्यासाठी त्यांचाही खेळ आहे म्हणून आदेश आला म्हणून हे आष्टीच्या कर्मचाऱ्यांनी, पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी आमचं आंदोलन मोडीत काढले. आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं, यांनी मोडीत काढले. याच्यामुळे सरकारला येणे करून महाराष्ट्राच्या मराठा बांधवांना माझी कळकळीची एवढी विनंती आहे की सरकारला येणाऱ्या दोन हजार चोवीस साठी एकही मतदान करू नका भाजपच्या सरकारला, आणि कुठल्याही करू नका. तुम्ही डायरेक्ट नोटा बटन दाबा, नाहीतर काय करा बहिष्कार टाका, जाहीर निषेध करा. आणि माझी एवढी एक कळकळीची विनंती आहे की सरकारला तुम्ही म्हणतात ना भाजप सरकार आम्ही चारशे सीट का कोणती काय आणू म्हणले ना ते, तर त्याला माझं हा माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करा बॅलेट पेपर मतदान करा. तुम्ही खरं जर मर्द मराठी असताना, तुम्ही आमदार खासदार असताना, मंत्री कोणी असू, मोदी असू, त्याला डायरेक्ट जाहीर आव्हान आहे, तुम्ही डायरेक्ट बॅलेट पेपरवर मतदान करा आणि तुम्ही सीट आणून दाखवा, मग पाहू तुमच्या किती दम आहेत. जय जाऊ जय शिवराय. एक मराठा,
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.